पालिकेच्या दारी खडी ओतून आंदोलन करण्यात आलंय. पाहूया नेमकं कोणी आणि कशासाठी हे आंदोलन केलंय. शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नाशिक रोड येथे महापालिका विभागीय कार्यालयासमोर खडी ओतून निषेध करत आंदोलन करण्यात आलंय. यावेळी विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. रस्त्यांचा मुद्दा सध्या चांगलाच गाजतोय. अद्याप शहरात समाधानकारक पाऊस झाला नसला तरी शहर आणि परिसरातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली. त्यामुळे सगळीकडे खड्डेच खड्डे दिसून येत आहेत. नाशिक रोड विभागातील जयभवानी रोड, सिन्नर फाटा, मोटवाणी रोड, गंधर्वनगरी, विहितगाव, जेल रोड, सद्गुरू नगर, भालेराव मळा, जगताप मळा आणि इतर ठिकाणी विविध कामाकरता रस्ते खोदण्यात आले, मात्र ते बुजवण्यात आलेले नाही. काम झाल्यानंतर मात्र ठेकेदारांनी मुरुम माती टाकून रस्ते बुजवल्यानं कॉलनी रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य आहे. पावसाचं पाणी आता रस्त्यांवरील खड्ड्यात साचतंय. या संदर्भात महापालिकेकडे तक्रार करून देखील दुर्लक्ष केलं जात असल्याने मनसेच्या वतीने नाशिक महानगरपालिकेच्या नाशिक रोड विभागीय कार्यालयासमोर खडी टाकत निषेध आंदोलन करण्यात आलंय. कॉलनी रस्ते डांबरीकरण करून रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष साहेबराव खरजुल, पूर्व निरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, शशी चौधरी यासह मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, nine news Maharashtra.